Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते पालक पनीर. पालक पनीर बनवण्यासाठी इथं मी पालक स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. पनीर, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटोची पेस्ट, कोथिंबीर, अर्धा इंच अद्रक, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या, जिरे, किचन किंग मसाला, लाल मिरची पावडर, हळद, हिंग आणि तेल मध्ये बॉईल करून घ्यायची. ठेवून येणार इथं 2 मिनिटं चांगली पालक शिजवून घेते. पालक शिजून होती तोपर्यंत मी इथं कोथिंबीर, लसूण, 2 ते 3 हिरव्या मिरच्या याचं मिक्सरला वाटण करून घेते. ते थोडंसं बारीक करून टाकते, मिक्सरला दळून घेऊ याची पेस्ट. इथं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं वाटण वाटीत काढून घेते. आलं, लसूण, कोथिंबीर, 2 ते 3 हिरवी मिरची. पालक हे चांगली शिजली, जास्त नाही शिजवायची, बस असं तिचा जास्त शिजवली तर तिचा कलर चेंज होईल. 2-3 मिनिटं पाण्यात चांगली शिजवून घेतली तर इकडं खाली थंड पाण्यामध्ये काढून घ्यायची. पाण्यात ठेवली होती भाजी काढून 1-2 मिनिटं, तर हिची पण मिक्सरला थोडं पेस्ट करून घ्यायची. जास्त चिकन नाही करायची, थोडंसं असं ओबडधोबडच ठेवायची. कढई तापत ठेवली. कढई तापली, 1.5 ते 2 चमचे तेल टाकून घेते इथं. नंतर अर्धा एक चमचा जिरे, जिरे चांगले तडतडल्यावर हिंग टाकून घेते आणि एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एकदम बारीक, पण याच्यातच परतून घेऊ चांगला.
चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. मीठ घे बरं. कांदा परतत असतानाच थोडस मीठ टाकून घेते. मीठ टाकल्याने कांदा मऊ पडतो आणि लवकर तळला जातो. परतून झाला, त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घेते. टोमॅटो जास्त नाही टाकायचा, अगदी छोटा टोमॅटो बारीक पेस्ट बनवून घेतली. टोमॅटोची प्युरी टाकल्यावर 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो मधला आंबटपणा निघून जाईल. टोमॅटोची प्युरी पण चांगली परतून घेतली. आता याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण हे जे मिक्सरला दळून घेतलं हे पण टाकून घेते. याच्यासोबतच हळद, लाल मिरची पावडर 1 चमचा आणि 1 ते 1.5 चमचा किचन किंग मसाला आहे तो पण टाकून घेते. हे सर्व एकत्र टाकून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. हे परतून झालं की याच्यामध्ये ना 1 चमचा साय टाकायची. हॉटेल सारखी घरच्या घरीच भाजीची टेस्ट पाहिजे असेल तर तुम्ही साय टाका, खूप छान भाजी लागते. हा सर्व मसाला चांगला परतून झाला, तेल सुटेपर्यंत चांगला परतून द्यायचा. परतून झाल्यानंतर याच्यात जी मिक्सरला बारीक पालक दळून घेतलेला आहे तो टाकून घेते. पालक टाकून घेतला, एक 2 ते 3 मिनिटं चांगला तेलात परतून मसाल्यात परतून झाला. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं, कारण आपण कांदा परतत असताना मीठ टाकलेलं आहे आणि पालकामध्ये मीठ टाकताना थोडंसं कमीच टाकायचं.
आता आपल्याला भाजी किती पातळ घट्ट पाहिजे त्यानुसारच पाणी ऍड करायचं. ही भाजी थोडी ना घट्टच ठेवायची, जास्त पातळ नाही करायची. त्या भाजीला भाजीत टाकण्यासाठी ना इथं मी तव्यावरती तेल टाकून ठेवलंय. ते पनीर आहे ते आपण थोडेसे फ्राय करून घेऊ. वरती थोडस किंचित थोडस मीठ, अगदी थोडं काहीतरी मीठ, थोडा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायची. चांगली उकळी आली आहे. त्याच्यामध्ये ना मी थोडेसे तव्यावरती ना पनीर फ्राय करून घेतलेले. जास्त नाही फ्राय करायचे, अगदी थोडे थोडस मीठ चोळून फ्राय करून घेतले. झाली तयार आहे इथं पालक पनीरची भाजी. कशी वाटली माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.